Darpan News मध्ये आपले स्वागत आहे. ग्रामपंचायत गोणी चिखलीच्या सरपंचांनी ग्रामपंचायत कार्यालयाला ठोकले टाळे. सचिवाच्या अनागोंदी कारभाराला कंटाळून आज दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला ग्रामपंचायत कार्यालयाला सरपंच व सदस्यांनी टाळे ठोकले आहे. जोपर्यंत सचिवाची बदली होणार नाही तोपर्यंत ग्रामपंचायताचे कामकाज बंद राहील आणि टाळे सुद्धा खोलणार नाही, अशी कठोर भूमिका गोणी चिखलीचे सरपंच विजय उईके व सदस्यांनी घेतली आहे. इतकेच नव्हे तर ग्रामपंचायत समोर बसून उपोषणाचा इशारा सुद्धा दिला आहे. बघूया सरपंच काय म्हणाले.
विजय उईके, सरपंच गोंडणी चिखली. आज दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सर्व सदस्य यांना घेऊन ग्रामपंचायत गोंडणीला कुलूप लावत आहे. त्याचे कारण असे की या ग्रामपंचायतच्या सचिव ग्रामपंचायतचा कारभार मला व सदस्यांना विच विचारात न घेता स्वतःच्या मताने निर्णय स्वतः घेत आहे. तसेच प्रोसिडिंग कॉपी आम्हाला देत नाही असे मत नाही असे आम्हाला सांगते. करिता आम्ही आज कुलूप लावत आहे आणि प्रशासन जोपर्यंत आम्हाला नवीन सचिव देत नाही तोपर्यंत आम्ही कुलूप उघडणार नाही.